जळगावमधून एक धक्कादायक बातमी समोर. रविवार तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी इंजिनियरच्या दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यशवंत नगरातील लक्षित राजेंद्र वाघुळदे या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यासह कुसुंबा येथील महेश ज्ञानेश्वर पाटील या दोघांनी गळफास घेतल्याची घटना रविवारी घडली. सुट्टीसाठी आलेला यशवंत नगरातील लक्षित वाघुळदे हा तरुण पुणे येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता, तर त्याचे वडील सेंट जोसेफ शाळेत शिक्षक आहेत. सध्या सुट्टी असल्यामुळे लक्षित हा काही दिवसांपूर्वी घरी आला होता. रविवारी तो घरातील वरच्या मजल्यावर एकटाच असताना त्याने गळफास घेतला. त्याचे कुटुंबीय त्याला बोलवण्यासाठी गेले असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयत घोषित केलं. Mahesh Patil M I D सीतील एका चटई कंपनीत कामाला होता. घरासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये त्याने गळफास घेतला. पुरणपोळी करायचे खापर घेण्यासाठी त्याची आई त्या शेडमध्ये गेली. त्यावेळी त्यांना मुलगा गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. पोलीस पाटील राधेश्याम चौधरी यांनी एम I D C पोलिसांना माहिती दिली. महेशच्या पश्चात आई, वडील व मोठा भाऊ असा परिवार आहे. अद्यापही दोघांच्या आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नाही. या घटनेने संपूर्ण जळगाव जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.